विधानसभा संघाच्या वतीनं महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं नवळेच्या परिसरातील भाजपाचे जे पदाधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी यावं जिंदा राग जमीर जिंदा राख कबीर जिंदा राह सुलतान मी बन जायतो फकीर जिंदा राह हौसले तर्कशे कोशिशको हार जाय जाय जिंदगी मे कुछ मला फिरसे की उमेद चिंदाणार फिरसे जितण्याची उमेदवार आणि म्हणून आपल्या राज्याचे मंत्री माननीय पाटील आपले सर्वात माननीय खासदार जाधव आदरणीय मंच उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष प्रदूषण आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जेवढ सांगेन कि हे की करून हे सगळे नवटंकी नाटक करून आणि हे सगळं जे करणारे हे सगळे त्या ठिकाणचे पत्रकार आहेत पत्रकारांनी समाजाच्या समोर सगळ्या बाजू एक वेगळ्या बाजू मारायला पाहिजे तर त्या मांडत नाही आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली नव्याण्णव नंबरची हे किंमत किती आहे चार लाख मग ते शेतकऱ्यांनी दिले का मी माझ्या पुरला भेटत असते माहित असते कोणी घराचे चार वेळाचा ड्रेस बदल भेटतो भेटत नाही घरी आमचा शेतकरी फाटका असत त्याची बंडी फाटकी बनेल फाटक त्याच्या आगाचा घामाचा कष्टाचा वाज वास येतो आम्ही त्याला सुगंध समजतो पण एक ड्रेस दहा पंधरा हजाराचा खालणारा आम्हाला सांगतो की आम्ही शेतकरी तुम्हाला चौका मारायचा निकाल आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांना दिल्लीच्या बसवायचं आहे त्याच्याकरता आपण सगळ्या जणांनी धनुष्यबाणावर मतदान करावं आपले जिथे कुठे नातेवाईक तिथे आपला कुणी कमाळ उभा असेल तर त्याला आपण आपल्या निरोप द्यावा तिथे घड्याळवर कोणी आपला नातेवाईक उभा असेल तर तिथे आपला निरोप द्यावा इस ने व्यक्त करतो आई जयदम् तुम्हारा उदंड शक्ति दो जो अगर उठे उस पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वधी आदम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो तो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम अबीदे विनतीस बत्तीस पत्रिका रहा था <laughs> पत्तिर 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 तीन वाजता भूखे उतर दूसरे अभी आजूबाजू अरे बाबा राजकारण एवढं सोपं राहिलं नाही आमच्यासारखी ऍक्टिंग मध्ये पिक्चरवाला करू शकत नाही आम्ही लग्नात गेलो तर हसतो मोदीत केलं तर करून खाली करतो गेलं तर हाती करावं लागते आणि आम्ही सकाळची ओपीडी करतो जो कोणी डॉक्टर असेल ना स्पेशलिस्ट जर आर असला तर फायल चेक करील आर्ट वाला असेल तर उद्या चेक करेल चिल्ड्रन स्पेशलिस्ट छोट बच पाहिजे असेल तरी आम्ही तर जनरल फिजिशियन <laughs> आमच्याकडे तर बायको कळून गेली तरी सुद्धा लोक न्याय मागायला येतात हा विश्वास लोकांचा आमच्यावर आहे हजार लोक जरी भेटून गेले तर हजार लोकांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि डोकसं आमचं एकच असे राहतो एक हजार एक वा जरी आला तर आम्ही म्हणतो बोलो बाई साब आमचा कॅदा माझ्या माहितीप्रमाणे त्या माणसाला जी क्रांती केली तो दबलेला पैसा बाहेर काढला आणि आज या देशाला जे ताट मागण करण्याकरता या ठिकाणी शिकवलं मला जास्त काही सांगता येणार नाही पण मी सुता है। साथ है। मी सुद्धा चार टन पासून आमदार आहे साडेसात वर्षापासून मंत्री आहे जवळपा दोन तीन मुख्यमंत्री मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये मी पाहिले एकनाथ शिंदे नावाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी सारखे मुख्यमंत्री अजितदा उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली मला काम करायची संधी मिळाली आज विचारास बोलू शकले याच मूळ कारण सरकारी काम आणि सहा महिने थांब असं आमच्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी केलं नाही असं आमचं उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही आता एकही आमदार नसेल दोन हजार कोटीच्या दो खाली आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये काम केले असतील मला एकच पूल चालू आहे दोनशे करोडचा एक पूल आहे लोक सांगायचं वेळा करतो सदा गुलाबराव पाटील काही पण अरे मग चालू होईल ना मुख्यमंत्र्यांना भूमिपूजन केलं होतो मला बोलत होते ना पूल ना नाही होगा तुम्हाला त्या पुलावरून नाही तर नावाचा गुलाबराव पाटील नाही म्हटलं ना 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 आम्ही कामाला तसं सर्जे राहतो आणि कामाला लोकांकडे बसा वाचतो आणि